नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत विशेष गुळाचा पाक न करता अगदी चटपट तयार होणारे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी मौजूद हे लाडू तयार होतात. बनवायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तर इथं मी एक कप तीळ घेतलेले आहे. मी इथे हे बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे, याला चव जास्त चांगली असते, पण तुम्हाला जर हे नाही मिळाले तर पॉलिशचे तीळ वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे तीळ अगदी कमी गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, अगदी कमी गॅसवरतीच तीळ भाजायचे. तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. आता तीळ भाजले गेलेले आहे की नाही हे कसं समजायचं? तिळाचा हलकासा रंग बदलायला लागतो, ते चटचट उडायला लागतात आणि छान फुलतात सुद्धा. म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहे असं समजायचं. तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये तीळ जे आहे ते हलकेसे उडायला लागलेले आहे. आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहे. लगेचच हे तीळ काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. एक कप मी तीळ घेतले होते, त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे घेते आहे. लाडू आपण तिळगुळाचे बनवतो आहे, पण थोडेसे यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तर तिळाच्या अर्ध्या प्रमाणात मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, म्हणजे लाडू शेंगदाण्यामुळे अजून जास्त चविष्ट होतात. आता शेंगदाणे सुद्धा अगदी कमी गॅसवरती छान डाग पडतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे जे आहे ते अजिबात कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर लाडू जे आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. बघा शेंगदाणे सुद्धा इथं छान भाजून झालेले आहे. आता लगेचच हे काढून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ छान थंड करून घ्यायची, शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले की त्याची सालं आपोआपच निघतात. बघा अशा पद्धतीने शेंगदाण्याची सालं इथं मी काढून घेतलेली आहे. आता जे तीळ आपण भाजले होते त्यातले थोडेसे तीळ मी बाहेर काढून घेते, ते आपल्याला नंतर लाडवामध्ये वापरायचे आहे, ते बारीक करायचे नाही आहे. आता जे उरलेले तीळ आणि शेंगदाणे आहे ते आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहे. तीळ बारीक करताना ते खूप जास्त बारीक करायचे नाही, हलकेसे फिरवून घ्यायचे आहे, कारण नंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि गूळ टाकून हे पुन्हा एकदा बारीक करायचे आहे. शेंगदाणे सुद्धा छान जाडसर मी इथे वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये दीड कप गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्हाला कमी जास्त करता येईल. एवढ्या गुळाने हे जे लाडू आहे हे बऱ्यापैकी गोड होतात, पण जर तुम्हाला गुळाचं प्रमाण वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. एकदा यामध्ये गूळ मिक्स करून झाला की हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचं.
बघा, सगळं जे मिश्रण आहे ते मी छान फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे हे सगळं छान एकजीव होतं. आता जे बाजूला काढून ठेवलेले तीळ होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. जे तीळ आणि वेलची पूड आहे ते या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. असे थोडेसे अख्खे तीळ या लाडवाच्या मिश्रणामध्ये टाकले की लाडू दिसायला छान दिसतात. आता लगेचच याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. बघा, अगदी इझिली याचे लाडू वळले जातात. पण हे मिश्रण जर खूप जास्त कोरडं वाटलं, असं वाटलं की लाडू वळताच येत नाहीये, तर तुम्ही इथे एक ते दोन चमचे या मिश्रणामध्ये तूप टाकू शकता. बघा, एक लाडू इथं मी तयार करून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने जे उरलेलं मिश्रण आहे त्याचे सुद्धा लाडू तयार करून घ्यायचे. असं तर तीळ आणि शेंगदाणा या दोन्ही याला त्याचं नैसर्गिक तेल असतं, त्यामुळे इझिली हे लाडू वळले जातात. बघा, दुसरा सुद्धा लाडू मी इथं तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आपण जे अख्खे तीळ वापरलेले आहे ते बघू शकता, दिसायला खूप छान दिसत आहे. जेवढं लाडवाचं मिश्रण आज आपण बनवलेलं आहे तेवढ्या मिश्रणामध्ये मीडियम आकाराचे जवळपास वीस लाडू तयार होतात. थोडे छोटे जर केले तर जास्त होतील आणि मोठे केले तर कमी सुद्धा होऊ शकतात. सगळे लाडू इथं तयार करून झालेले आहे. यातला एक लाडू मी तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, तर बघूनच तुम्हाला समजत असेल किती मऊसूत हे लाडू तयार झालेले आहे. अगदी घरातील लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत कुणीही आरामात खाऊ शकतील इतके मऊसूत हे लाडू तयार होतात. खायला सुद्धा खूप छान लागतात. या संक्रांतीला ही लाडूची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.